ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सैनिक टाकळीत गटारीचं सांडपाणी शेतात, ग्रामपंचायत प्रशासनाने सांडपाणी बंद करण्याची मागणी. सैनिक टाकळी, तालुका शिरोळ येथे खिद्रापूरकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असणाऱ्या गटारीतील सांडपाणी शेजारच्या शेतामध्ये जात असल्याने शेतकऱ्यांचे नुकसान होत असून ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ शेतामध्ये जाणारे सांडपाणी बंद करावे, अशी मागणी संबंधित शेतकऱ्यांमधून पुढे येत आहे.
सैनिक टाकळी येथे खिद्रापूरकडे जाणाऱ्या रस्त्यालगत गावातील सर्व गटारींचे सांडपाणी येथील मोठ्या गटारीमध्ये येत असून ही गटार स्वच्छ केली नसल्याने कचरा साचून ही गटार ओव्हरफ्लो होऊन गावातील गटारींचे सांडपाणी शेतामध्ये जात असल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे. येथील शेतकऱ्यांनी वारंवार ग्रामपंचायत प्रशासनाला सांगूनही ग्रामपंचायत प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. तात्काळ येथील गटार स्वच्छ करून शेतीमध्ये जाणारे सांडपाणी न थांबवल्यास येथील शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात असल्याची माहिती समोर आली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.